Shri Swami Samarth Y T family, Divya's Kitchen Marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तांदळाच्या खीरची रेसिपी. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वप्रथम साहित्य: तूप, बदाम, साखर, दूध, विलायची पावडर आणि बारीक केलेले तांदूळ. सर्वप्रथम आपण पातेल्यामध्ये तूप टाकून घेऊयात. तूप मेल्ट झालं की आपण त्यामध्ये बदाम टाकून घेऊयात व बदाम छान असे तुपामध्ये रोस्ट करून घेऊया. बदाम छान असे रोस्ट झालेले आहे. आता आपण त्यामध्ये गरम दूध टाकूयात. व ते एकत्र मिक्स करून घेऊया आणि त्याची एक उकळी काढून घेऊयात. आता एक उकळी आलेली आहे. आपण त्यामध्ये साखर टाकून घेऊया व ते मिक्स करून घेऊयात. आता आपण दुधामध्ये बारीक केलेले तांदूळ टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा छान असे मिक्स करूया. आता आपले छान असे तांदूळ दुधामध्ये शिजलेले आहे. आता आपण त्यामध्ये विलायची पूड टाकून घेऊयात व मिक्स करूया व आणि पाच ते दहा मिनटं शिजवूया छान असं, जेणेकरून विलायचीचा वास हा संपूर्ण खीरमध्ये छान असा येईल. तयार आहे आपली तांदळाची खीर. आता आपण ती वाटीमध्ये सर्व करून घेऊयात. तयार आहे आपली रबरबीत अशी तांदळाची खीर. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा एकदा. धन्यवाद.